नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दिनांक 9 जानेवारी 2025 ते दिनांक 10 जानेवारी 2025 मध्ये आलेले जे काही सर्व GR आहेत, शासन निर्णय आहे, हे सर्वचे सर्व आपण या एका व्हिडिओमध्ये सर्व GRच्या हेडलाईन्स या पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हे कुठल्या विभागाचे कुठल्यातर्फे आले आहे, कसे आले आहेत, हे सर्व आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण जे काही सर्व GR headlines, GR हे पाहणार आहोत, शासन निर्णय हे पाहणार आहोत, त्याबद्दलची जी काही सर्व सविस्तर PDF जी काही असणार आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर पाहूयात सर्वात पहिला जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी विभागाचे नाव पाहू शकता. सहकार पणन व वस्त्र उद्योग विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे रुपी को ऑप बँकेच्या विशेष एकरकमी कर्ज परतफेड योजनेस मुदतवाढ देण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे मित्रांनो. GR दिनांक आहे 10/1/2025. यानंतरचा GR मित्रांनो, विभागाचे नाव आपण या ठिकाणी पाहू शकता. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे निरीक्षण अधिकारी पुरवठा परिमंडळ अधिकारी गट ब राजपत्रित संवर्गातील पदोन्नतीच्या निवडसूचीतून नाव वगळण्याबाबत निवडसूची सन 2023 ते 24. यानंतरचा GR मित्रांनो, सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन 2025 पासून राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांची जयंती व राष्ट्रीय दिन साजरे करताना संबंधित राष्ट्रपुरुष थोर व्यक्ती यांचा माहिती फलक अल्पपरिचय प्रदर्शित करण्याबाबत GR दिनांक आहे 10/1/2025. यानंतरचा GR आपण विभागाचे नाव पाहू शकता. सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई यांना नवीन स्वीय प्रपंजी लेखा खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक आहे 10/1/2025. यानंतरचा GR उच्च व तंत्र शिक्षण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र राष्ट्रीय विधी विद्यापीठ मुंबई छत्रपती संभाजीनगर व नागपूर यांना सन 2024 ते 25 मधील ठोक रक्कम वितरित करण्याबाबत GR दिनांक 10/1/2025. याबद्दलचे जे काही आपण सर्व GR हे पाहत आहोत मित्रांनो, याबद्दलची सविस्तर PDF मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील ई फायलिंगच्या अनुषंगाने माननीय न्यायमूर्ती यांच्याकरिता पल कंपनीचे टॅबलेट्स, आयपॅड व इतर सामग्री खरेदी करण्याकरिता प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 10/1/2025.
यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सचिव संवर्गातील वेतन श्रेणी सुधारणा करून उच्च न्यायालय मुंबई अपील शाखा सेवा नियम 2000मध्ये सुधारणा करण्याबाबत GR दिनांक 10-1-2025. यानंतरचा GR विभागाचे नाव विधी व न्याय विभाग यातर्फेचा GR आहे. शीर्षक आहे उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ व औरंगाबाद येथील गट अ आणि गट ब कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत GR दिनांक आहे 10-1-2025. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर व खंडपीठ औरंगाबाद येथील गट अ ते गट ड मधील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीत सुधारणा करण्याबाबत GR दिनांक आहे 10-1-2025. मित्रांनो, हा जो काही GR आहे याबद्दलचा सविस्तर GR जो काय आहे याबद्दलची PDF ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपली टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता आणि याबद्दलचा सविस्तर व्हिडिओही आपण बनवणार आहोत, तोही तुम्ही एकदा पाहून घ्या. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहयोगी प्राध्यापक औषध वैद्यकीय शास्त्र संवर्गाची दिनांक 1-1-2023 रोजीची सुधारित अंतिम ज्येष्ठता सूची GR दिनांक 10-1-2025. यानंतरचा GR हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहयोगी प्राध्यापक औषध वैद्यकशास्त्र संवर्गाची दिनांक 1-1-2024 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची GR दिनांक 10-1-2025. यानंतरचा GR वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहयोगी प्राध्यापक न्यायवैद्यकीय शास्त्र संवर्गाची दिनांक 1-1-2024 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची GR दिनांक 10-1-2025. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचाही GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सहयोगी प्राध्यापक मनोविकृतीशास्त्र संवर्गाची दिनांक 1-1-2024 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची याबद्दलचा हा GR आहे. GR दिनांक आहे 10-1-2025. मित्रांनो, हे जे काही आपण सर्व GR हे पाहत आहोत या सर्व GRच्या PDF सविस्तर PDF आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथे तुम्ही जॉईन व्हा, तेथून तुम्हाला सर्वचे सर्व PDF या मिळून जातील. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरचा GR वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्ये विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सहयोगी प्राध्यापक शल्य चिकित्सक शास्त्र संवर्गाची दिनांक 1-1-2024 रोजीची अंतिम ज्येष्ठता सूची GR दिनांक 10-1-2025 असा आहे.
यानंतरचाही GR मित्रांनो, विभागाचे नाव या ठिकाणी पाहू शकता, वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे प्रशासकीय अधिकारी, वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालय तथा आहारण व संवितरण अधिकारी DDO code 7101002671 यांना आभासी वैयक्तिक ठेव लेखा प्रशासक म्हणजे की Virtual Personal Deposit Account Administrator VPDAA म्हणून घोषित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 10/1/2025. यानंतरील जो काही GR आहे मित्रांनो, तो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक बांधकाम विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे स्वच्छक गट ड या पदावर सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत नामनिर्देशनाने तात्पुरती नियुक्ती देण्याबाबत. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता 10/1/2025चा हा जो काही आहे तो GR आहे. चला तर यानंतरचा GR पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो, महसूल व वन विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 शासकीय अभिकरणाकडून समुपयोजनासाठी म्हणजे जळाऊ लाकूड व दगडी कोळसा 24060481 या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. यानंतरचा GR मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे भारतीय वनसेवेतील अधिकाऱ्यांना निवड श्रेणीत स्थानापन्न स्वरूपात पदोन्नतीने देण्याबाबत. GR दिनांक 10/1/2025. यानंतरचा GR मित्रांनो, महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता Eco Task Force Battalion 2406A211 लेखा शीर्षकाअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत. GR दिनांक आहे 10/1/2025. यानंतरील GR ही महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे वार्षिक योजना सन 2024 ते 25 राज्यस्तरीय योजनेअंतर्गत फिरत्या पथकाचे सक्षमीकरण 24062161 या योजनेअंतर्गत गडचिरोली वनवृत्तातील निर्लेखित केलेल्या 8 वाहनांऐवजी त्याच प्रकारातील नवीन 8 वाहनांची खरेदी करण्याबाबत. यानंतरचा GR हा शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे छत्रपती शिवाजी महाराज चषक राज्यस्तर कबड्डी स्पर्धा आयोजनासाठी निधी वितरित करण्याबाबत. GR दिनांक आहे 10/1/2025. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 या वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यात मंजुरी देण्यात आलेल्या कामांच्या अनुषंगाने शुद्धीपत्रक निर्गमित करण्याबाबत.
यानंतरचा GR हा नगर विकास विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे क्लस्टर योजनेअंतर्गत कृषी विभागास वागळे इस्टेट येथील जमिनीच्या मोबदल्यात ठाणे महानगरपालिकेकडील मौजे बाळकुम येथील जमीन कृषी विभागाला हस्तांतरित करण्यासाठी निर्गमित शासन निर्णयात सुधारणा करण्याबाबत GR दिनांक आहे 10-1-2025. यानंतरचा GR हा मित्रांनो गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे केंद्र शासनाच्या सपोर्ट टू प्रिझनर्स या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीकरिता पर्यवेक्षी समिती सुपरवायझरी कमिटी गठीत करण्याबाबतचा हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 10-1-2025. यानंतरचा GR हा गृह विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे राज्यातील कारागृहांमध्ये यूज ऑफ टेक्नॉलॉजी या मुद्द्या अनुषंगाने तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर होण्याच्या दृष्टीने समिती गठीत करण्याबाबत GR दिनांक आहे 10-1-2025. यानंतरचाही GR मित्रांनो गृह विभाग यातर्फे आला आहे. शीर्षक आहे मुंबई शहर CCTV प्रकल्पासाठी 28व्या तिमाहीचा क्वार्टर 28 हप्त्याचा निधी वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 10-1-2025. यानंतरचाही GR गृह विभाग यातर्फेच आला आहे. शीर्षक आहे राज्यातील CCTNS प्रकल्पाच्या देखभाल, दुरुस्ती व इतर आवश्यक बाबींकरिता निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 10-1-2025. यानंतरचा GR गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे मोटार अपघात दावा न्यायाधिकरण श्रीगोंदा जिल्हा अहमदनगरकरिता स्वीय प्रपंजी लेखा PLA उघडण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक 10-1-2025. यानंतरचा GR मित्रांनो महिला व बालविकास विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे सक्षम अंगणवाडी योजनेअंतर्गत राज्यातील 13,595 अंगणवाडी केंद्रांना साहित्य उपलब्ध करून देण्याबाबत GR दिनांक आहे 10-1-2025. मित्रांनो, हा जो काही GR आहे हा सविस्तर GR आपण अपलोड हा केला आहे कालच्या व्हिडिओमध्ये आणि याबद्दलची जी काही PDF असणार आहे ती आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, दिनांक 10 जानेवारी 2025चे जे काही सर्व GR होते त्यांच्या सर्वच्या सर्व हेडलाईन्स हे आपण पाहिले आहेत. आता 9 जानेवारी 2025चे जे काही GR असणार आहेत ते सर्व आता आपण पाहूयात. यामध्ये सर्वात पहिला जो काही GR हा आला आहे तो म्हणजे की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे शासकीय परिवहन सेवा वरळी मुंबई या कार्यालयातील वाहन चालकांना 7व्या वेतन आयोगानुसार अतिकालिक भत्ता लागू करण्याबाबत GR दिनांक 9-1-2025.
यानंतरचा GR सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या आस्थापनेवरील प्रधान सचिव यांना कार्यालयीन दालनाचे वाटप करण्याबाबत GR दिनांक 9-1-2025. यानंतरचा GR हा विधी व न्याय विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे राज्यस्तरीय विशेष मदत कक्षाकरिता ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यासाठी मार्गदर्शन व सल्ला देण्याकरिता ई-गव्हर्नन्स सल्लागार नियुक्ती करण्याबाबत GR दिनांक 9-1-2025. यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे सदस्य सचिव AI assisted legal translation समिती मुंबई यांना बॉम्बे डिजिटल लॉ रिपोर्ट सुरू करण्यासाठी मेघराज 2.0 वरून क्लाउड सेवा खरेदी करण्याकरिता 43,34,186 इतक्या रकमेच्या प्रस्तावास सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक आहे 9 जानेवारी 2025. यानंतरचा GR विधी व न्याय विभाग यातर्फेचाच आला आहे. शीर्षक आहे निबंधक भागीदारी संस्था महाराष्ट्र राज्य मुंबई या कार्यालयासाठी लघुलेखक निम्नश्रेणी मराठी हे एक पद महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत पदभरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत बाह्य यंत्रणेद्वारे घेण्यास मान्यता देण्याबाबत. यानंतरचा जो काही GR आहे मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव विधी व न्याय विभाग, शीर्षक आहे निबंधक भागीदारी संस्था महाराष्ट्र राज्य मुंबई, पुणे, नागपूर व छत्रपती संभाजीनगर या कार्यालयातील लिपिक टंकलेखक संवर्गातील 20 रिक्त पदे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरण्याची कारवाई पूर्ण होईपर्यंत बाह्य यंत्रणेद्वारे 20 मनुष्यबळ सेवा घेण्यास मान्यता देण्याबाबतचा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक आहे 9/1/2025. यानंतरचा GR हा वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे Terna public charitable trust Nerul Navi Mumbai या संस्थेचे Terna medical college and hospital sector 12 phase 2 Nerul Navi Mumbai वैद्यकीय पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रम सुरू करण्याबाबत GR दिनांक 9 जानेवारी 2025. यानंतरचा GR सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सहाय्यक अनुदानाच्या जलद संवितरण व संनियंत्रणासाठी आहरण व संवितरण अधिकारी आणि अन्य अशासकीय कार्यान्वय प्राधिकारी यांच्याकरिता आभासी वैयक्तिक ठेव लेखा व्हर्च्युअल पर्सनल डिपॉझिट अकाउंट या व्यवस्था व कार्यपद्धतीतून 15व्या वित्त आयोगाच्या अनुदानास एक वेळची बाब म्हणून सूट देण्याबाबत GR दिनांक 9/1/2025.
यानंतरील GR हा महसूल व वन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे माहे नोव्हेंबर 2021 ते मे 2022 या कालावधीत गारपीट व अवेळी पावसामुळे झालेल्या मालमत्तेच्या नुकसान भरपाईकरिता जिल्हा सिंधुदुर्ग येथील आपदग्रस्तांना येणाऱ्या खर्चासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक 9-1-2025. यानंतरचा GR मित्रांनो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे Kho Kho federation of India KKFI या संघटनेस महाराष्ट्र राज्य क्रीडा परिषदेच्या निधीतून खो खो विश्वचषक स्पर्धा 2025च्या आयोजनाकरिता निधी मंजूर करण्याबाबत आपण या ठिकाणी पाहू शकता की GR दिनांक 9 जानेवारी 2025 असा आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 2 या अभियानासाठी पारितोषिकाचा निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबत GR दिनांक 9-1-2025. यानंतरचा GR हा मित्रांनो शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आले आहे. अत्यंत महत्त्वाचा GR आहे मित्रांनो. आपण त्याबद्दलचे शीर्षक पाहू शकता की 2024 ते 25 निधी वितरण, शिष्यवृत्ती आणि विद्यावेतन या बाबींसाठी हा जो काय आहे तो निधी हा वितरित हा केला जाणार आहे, त्यासाठीचा हा GR आहे. GR दिनांक या ठिकाणी पाहू शकता की 9-1-2025चा हा जो काय आहे तो GR आहे मित्रांनो. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळ मुंबई या कार्यालयातील नाट्यसंहिताचे संगणकीय जतन करण्याच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 9 जानेवारी 2025. आणि मित्रांनो या सर्व जे काही GR आहे याबद्दलच्या PDF या आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर यानंतरील GR पाहूयात. यानंतरील GR हा गृह विभाग यातर्फेचा आला आहे. शीर्षक आहे पुणे तसेच पिंपरी चिंचवड शहर CCTV प्रकल्पाच्या 34 तसेच 35व्या तिमाही हप्त्यासाठी निधी वितरित करण्याबाबत GR दिनांक 9-1-2025. यानंतरचा जो काही GR आहे तो म्हणजे की महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला सर्वात शेवटचा GR आहे. शीर्षक आहे एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत anganwadi केंद्रांना आदर्श anganwadi केंद्रात रूपांतर करण्यासाठी स्मार्ट किट anganwadi किट खरेदी करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा जो काही आहे तो GR आहे. GR दिनांक याचाही आहे 9-1-2025, म्हणजे की 9 जानेवारी 2025चाही हा जो काही आलेला आहे तो GR आहे मित्रांनो. मित्रांनो आतापर्यंत जे काही सर्व आपण GR headlines या पाहिल्या आहेत या सर्वच्या सर्व GRच्या PDF मी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हे सर्व समजलेच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी तुम्ही जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.